तर नमस्कार मित्रांनो, मी गुरुदास शिंदे आणि मी आज आलो आहे श्रीगोंद्याची सुप्रसिद्ध अशी उपसरपंच शाखा भाळवणी, नगर कल्याण हायवेला लगतच भाळवणी गावापासून दोनशे मीटर पूर्व दिशेला. मित्रांनो, मी आता आलो आहे नगर कल्याण हायवेच्या शेजारी असलेल्या उपसरपंच या <clears throat> एकदम मस्त.
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
सो मी आलो आहे उपसरपंच चहा, जी की श्रीगोंद्याची एक प्रसिद्ध अशी सुप्रसिद्ध अशी शाखा आहे, जे तुम्हाला मिसळ, इडली, उत्तप्पा, डोसा ह्या पद्धतीचे वेगवेगळे जे पण खवय्ये आहेत नाही का, वेगवेगळे खायचे पदार्थ तुम्हाला मिळतील. आणि मी इथले बरेचसे ट्राय केले आणि आज मी ट्राय करतोय इडली सांबर. सांबरची क्वालिटी एक नंबर, इडलीची पण क्वालिटी एक नंबर आणि ओव्हरऑल क्वालिटी म्हणजे इथलं तुम्ही एक ना एक प्रोडक्ट असेल, एक ना एक पदार्थ असेल, क्वालिटी. जर तुम्ही कधी ह्या रोडने जाणार असेल, नगर कल्याण हायवे, भाळवणी गाव, भाळवणीपासून दोनशे तीनशे मीटर नगर बाजूला पूर्व दिशेला, तर तुम्हाला उपसरपंच दिसेल नगर जाताना उजव्या हाताला. नक्की भेट द्या, अजिबात निराश होणार नाही तुम्ही. वरती ते विषय. खतम.